हॅलो फ्रेंड्स, मी Smita Gurav Navi olakh चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, तसंच त्याबरोबर मकर संक्रांतीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज नवीन वर्षाचा नवीन पै प्रथम सण आहे, तर त्यासाठी आज आपण तिळाचे लाडू बनवणार. त्या तिळाच्या लाडूसाठी मी ते साहित्य घेतलं आहे. पाव किलो तीळ घेतले आहे. कोणतेही तीळ घ्या, पॉलिशवाले घ्या, गावठी घ्या. गूळ छान तयार झाला आहे. त्यामध्ये आता मी हे तीळ भाजलेले घालून घेणार आहे. सुकं खोबऱ्याचा किस देखील घातला आहे. शेंगदाण्याचा कूट घालते, बारीक आहे शेंगदाण्याचा कूट. छान एकजीव करून घ्यायचे, सगळे एकत्र मिश्रण करायचे आहे व्यवस्थित. आता वेलची पावडर देखील घालते आहे, त्याने छान थोडी चव येते सुगंधित. आणि सगळं एकजीव अगदी पटापट करायचे, वेळ न दवडता, नाहीतर इथेच मिश्रण कडक झालं तर लाडू वळवणं कठीण जाईल.
आता हे सगळं तिळाचं मिश्रण ताटात काढलं आहे. तर जरा हाताला मी पाणी लावून घेतलं आहे आणि हे बघा गरम गरम आहे तेव्हाच ह्याचे मी लाडू वळवते, पटापट करायचे आहेत. आणि आकार मात्र तुमच्या आवडीनुसार आहे, छोटा मोठा घेऊ शकता, करू शकता. तर मी आता बघा पटापट पटापट हे आता गरम गरम आहे ते वळवून घेत आहे. हाताला पाणी लावण्याचं कारण की आपल्या हाताला ते चिटकून राहत नाही आणि चटका बसत नाही. तर मैत्रीण पाहू शकता तुम्ही इथे लाडू सगळे वळवून घेतले आहे आणि छान अगदी चकाकी आली आहे तुपामुळे सुद्धा आणि अगदी व्यवस्थित परफेक्ट झाले आहे. तुम्ही करून पहा आणि माझ्या Smita Gurav Navi olakh चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी संक्रांत.